नमस्कार, welcome back to my channel Sneha smart kitchen. आपण वाळवणीतला एक पदार्थ बघणार आहोत. याआधी सुद्धा तुम्हाला मी दह्यातल्या मिरच्या दाखवलेल्या आहेत, तसंच या वेळेला मी मुळ्याच्या शेंगा आणि गवारीच्या शेंगा वाळवणीच्या दाखवणार आहेत. त्यासाठी मी या मुळ्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. बघा, अशा जून घ्यायच्या, कोवळ्या घ्यायच्या नाहीत. कोवळ्या घेतल्यानंतर काय होणार तर वाळवल्या की ते खूप बारीक होतात, तळताना ते सगळ्या करपून जातात. म्हणून ज्या घ्यायच्या त्या अशा जरा अशा जून असलेल्याच घ्यायच्या. मी याची देठं वगैरे काही काढली नाही आहेत, अशाच घ्यायच्या, फक्त धुवून पुसून घ्यायच्या त्या. आणि फक्त अशा हाताने जरी चुरगळल्या तरी त्या मस्त होतात. तसंच मी गवारी पण घेतलेली आहे. गवारीची मी देठं सगळी काढून घेतलेली आहे. बघा, याला सुद्धा काही चिरायची वगैरे काहीच गरज लागत नाही आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही चिरून सुद्धा घेऊ शकता, पण मी चिरलेलं नाही आहे. आता हे दोन्ही मी धुवून घेतलेलं आहे. तर पहिला मी गवारी दाखवते. एका पातेल्यात मी गवारी काढून घेतलेली आहे. तर आता त्यामध्ये मी घालून घेते हिंग, पाव चमचा हिंग घालून घेते, हळद 1 चमचा, मीठ थोडंसं जरा जास्त घालायचं, आणि दही थोडंसं आंबट हवं त्यामुळे दही घालून घ्यायचं. मी हे घेतलेलं आहे त्या पाव किलो घेतलेलं आहे, तुम्ही अर्धा किलो 1 किलो सुद्धा तुम्ही घेऊ शकता. अगदी छान होतात त्या तळल्यानंतर. आता मी हे असंच ह्याला लावून रात्रभर ठेवते. यामध्ये मी आणखीन थोडंसं दही घालते. मी टोटल पाव किलोसाठी फक्त 3 चमचे दही घातलेलं आहे. आणि आता गवारीच्या शेंगा झालेल्या आहेत, आता आपण मुळ्याच्या शेंगा बघूया. मी एका भांड्यात काढून घेतलेल्या आहेत. सेम ह्याच्यामध्ये सुद्धा आपण हिंग घालायचं आहे. मी दोन्ही पाव पाव किलो घेतलेलं आहे. हिंग घातलेला आहे मी अर्धा चमचा, हळद, मीठ, थोडंसं मीठ जास्त घालायचं कारण त्यानंतर वाळल्यानंतर खाली पडून जाते. आणि याला दही घालून घेते मी उरलेलं, अंदाजे हे 4 चमचे असणार. आणि परत आता मी हे एकत्र करून घेते. असं फक्त हाताने हे कुस्करायच्या, तू असंच नुसतं वरचेवर आपण लावून द्यायचं नाही, फक्त हे कुस्करायचं जेणेकरून या मुळ्याच्या ज्या शेंगा आहेत त्याचा रस हा आपला दह्यामध्ये मिक्स होऊन जातो. म्हणून आपल्याला हे असं कुस्करून एकत्र करून घ्यायचं आहे.
कुस्करून घेतलेलं आहे. तशाच मी ही गवारीसुद्धा कुस्करून घेतलेली आहे. आता हे दोन्ही आपण झाकण लावून रात्रभर आपण याला असंच ठेवून देऊया. आता आपण दुसऱ्या दिवशी सकाळी बघूया. बघा गवारीला पाणी सुटलेलं आहे आणि तसंच आपण मुळ्याच्या शेंगांना पण बघूया. बघा मुळ्याच्या शेंगांना पण भरपूर असं पाणी सुटलेलं आहे. बघा आता आपण हे आणि हे वेगळी वेगळीकडे आपण वाळत घालणार आहोत, सुकायला घालणार आहोत. थोडंसं पसरून घालायचं जेणेकरून ते लवकर सुकतील. अगदी 2 ते 3 दिवसामध्ये सुकतात. ऊन जर कडक असेल तर 2 दिवसात सुद्धा सुकल्या जातात. आता मी असं सगळीकडे पसरून घालते दोन्ही पण. बघा ह्यामध्ये गवारी आणि 2 ताटांमध्ये मी मुळ्याच्या शेंगा घातलेल्या आहेत. आता हे मी सगळं कडकडीत उन्हात असं 2 ते 3 दिवस वाळवून घेते. ऊन जर जास्त असेल तर, खूप कडक ऊन असेल तर हे अगदी 2 दिवसात सुकले जातात. थोडंसं असेल तर ह्याला 3 ते 4 दिवस लागतात. मी आता हे कडकडीत उन्हात वाळवून घेते.
हे बघा तयार आहेत आपल्या ह्या मुळ्याच्या शेंगा आणि गवारीच्या शेंगा वाळवणीच्या. ह्या 2 दिवसामध्ये लगेच वाळलेल्या आहेत आणि गवारीला थोडासा जास्त वेळ लागलेला आहे, एकच दिवस एक्स्ट्रा लागलेला आहे. हे दोन्हीसुद्धा वाळून तयार झालेले आहेत. हे तुम्ही 1 वर्ष स्टोअर करून ठेवू शकताय किंवा त्यापेक्षा जास्तही तुम्ही ठेवू शकताय. हे पावसाळ्यांमध्ये खायला खूप छान लागतात. तर आता मी हे तळून दाखवते.
कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे, यामध्ये घालूया. ह्या लगेच हे होतात, भाजल्या जातात, त्यामुळे जास्त गरम करायचं नाही आहे. आधी मी गवारी घातलेली आहे. हे बघा मस्त अशा भाजलेल्या आहेत आणि ह्या लगेच पटकन भाजल्या जातात. बघा गवारी मी तळलेल्या आहे. बघा आता मुळ्याच्या शेंगा पण तळून घेऊया. बघा हे बघा मस्त अशा तळतात ह्या. हे बघा, हे बघा ह्या मुळ्याच्या शेंगा पण तळलेल्या आहेत. बघा
हे बघा तयार आहेत आपल्याला हा valvnichya gwari आणि mulyachya shenga. बघा किती छान हे दिसतात. ह्या तळल्यानंतर खूप कुरकुरीत छान लागतात ह्या. तुम्ही हे वर्षभर सुद्धा स्टोअर करून ठेवू शकता. तुम्ही अशाच पद्धतीने फ्रेंच बीन्स, असंच मी याआधी सुद्धा मिरची सुद्धा वाळवून दह्यातल्या मिरची सुद्धा मी शेअर केलेल्या आहे, त्याची सुद्धा रेसिपी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली करून नक्की कळवा कमेंटमध्ये. तुम्ही करून पण बघा. परत भेटूया आणखीन एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.